नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेला जो वेगळा सिलेबस दिलेला आहे त्यामध्ये महिला व बाल विकास योजना, कायदे आहेत, पोषण अभियान आहे आणि संगणक. तर त्या संदर्भामध्ये आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, तर चालू घडामोडीशी संबंधित जे महिला व बालकांसंदर्भातल्या ज्या योजना आहेत त्यावर अद आपण सराव प्रश्न बघणार आहोत. तर चला बघा, पहिलाच प्रश्न आहे, मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवला जातो? तर कोणत्या राज्यामध्ये राबवला जातो? चार पर्याय दिले आहेत, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत सोबत उत्तर देत चला, म्हणजे तुमचं पण प्रॅक्टिस होईल. तर बघा, चार पर्याय दिलेले आहे, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, तेलंगणा. तर याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. ही जी योजना आहे उदिता कार्यक्रम म्हणून, तर हा मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी मध्य प्रदेश राज्यात राबवण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास दोषींना फाशीच्या शिक्षेची तरतूद असणारे अपराजिता विधेयक नुकतेच कोणत्या राज्यामध्ये मंजूर झाले? तर कोणत्या राज्यामध्ये मंजूर झाले? चार पर्याय दिले, कर्नाटक, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि तेलंगणा. तर त्याचे योग्य उत्तर आहे पश्चिम बंगालमध्ये. काय अपराजिता विधेयक हे म्हणजे मंजूर झालेले आहे. कशा संदर्भात आहे? तर बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास दोषींना फाशीच्या शिक्षेची तरतूद या विधेयकानुसार आहे. तर हे पश्चिम बंगाल राज्याचे आहे. त्यानंतरचा प्रश्न, शी बॉक्स पोर्टल कशाशी संबंधित आहे? हा प्रश्न एम पी एस सीला आधी येऊन पण गेलेला आहे. सी बॉक्स पोर्टल कशाशी संदर्भात आहे? तर चार पर्याय दिलेले आहे, महिलांचे उच्च शिक्षण, महिलांचे आरोग्य, कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाच्या तक्रारीची नोंदणी आणि देखरेख, आणि चौथा पर्याय दिला यापैकी नाही. तर आपल्याला योग्य उत्तर लिहायचं आहे, तर पर्याय तीन हे योग्य उत्तर आहे. कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाच्या तक्रारीची नोंद आणि देखरेख करण्यासाठी शी बॉक्स हे पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय रेल्वे बोर्डाच्या सी ई ओ व अध्यक्षपदी प्रथमच रिकामी जागा या महिलेची नियुक्ती करण्यात आली होती. तर चार पर्याय दिलेले आहे, त्यामध्ये पहिला आहे मालिनी राजूरकर, ज जया वर्मा सिन्हा, मालिनी सिन्हा आणि यापैकी एकही नाही. तर आपल्याला योग्य उत्तर द्यायचे आहे, तुम्ही पण द्या. तर याचे योग्य उत्तर आहे जया वर वर्मा सिन्हा ह्या आहेत पहिल्या महिला आहेत ज्या भारतीय रेल्वे बोर्डाच्या सी ई ओ अध्यक्ष सी ई ओ व अध्यक्षपदी निवड झालेल्या पहिल्या महिला कोणत्या? तर जया वर्मा सिन्हा ह्या आहेत. त्यानंतरचा प्रश्न, राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीसची संकल्पना काय आहे? चार पर्याय दिलेले आहे, तुम्ही पण उत्तर कमेंटमध्ये देत चला. सुपोषित भारत, साक्षर भारत, सशक्त भारत, कार्यक्षम भारत, सुफलाम सुफला सुजलाम सुफलाम भारत, सर्वांसाठी पौष्टिक आहार. तर दोन हजार चोवीस हा महत्त्वाचा प्रश्न आहे बरं. राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीसची संकल्पना काय आहे? तर काय आहे? सर्वांसाठी पौष्टिक आहार. कारण आपण पोषणासंदर्भात बघत आहोत, त्यामुळे पोषण हा यायलाच पाहिजे. तर योग्य उत्तर आहे सर्वांसाठी पोषण आहार हे त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे पोषण. पोषणचे पूर्ण रूप काय आहे आपल्याला निवडायचे आहे. चार पर्याय दिलेले आहे, तर त्या चार पर्यायामध्ये कोणता पर्याय योग्य आहे पोषण चा पूर्ण रूप असणारा? तर चौथा पर्याय त्याचं योग्य आहे. प्राईम प्राईम मिनिस्टर काय आहे त्याचं पूर्ण रूप? प्राईम मिनिस्टर ओरे ओव्हर ओव्हरचेस ओरची स्कीम फॉर हॉलिस्टिक न्यूट्रिश न्यूट्रिसमेंट असं त्याचं पूर्ण रूप आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. रिकामी जागा हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्याला चार पर्याय दिलेले आहे, सव्वीस ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक ऑगस्ट, दहा ऑगस्ट. तर त्याचे योग्य उत्तर आहे सव्वीस ऑगस्ट. सव्वीस ऑगस्ट हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा केला जात असते. दोन हजार चोवीसच्या महिला समानता दिनाची संकल्पना काय होती? दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसच्या महिला समानता दिवसाची म्हणजे संकल्पना काय होती? तर चार पर्यायामध्ये आहे समानता आणि समतोल, तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार, तिसरं पर्याय दिला आहे महिला पुरुष एक समान आणि चौथा पर्याय दिला आहे यापैकी नाही. तर आपल्याला योग्य उत्तर यामधून निवडायचे आहे. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये उत्तर सांगा. तर त्याची संकल्पना आहे तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार हे दोन हजार चोवीसच्या महिला समा महिला समानता दिनाची संकल्पना आहे, तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार. त्यानंतरचा प्रश्न बघूया. अभियानाअंतर्गत अभियानाअंतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थिनींसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे. तर ते जे आत्म प परि आत्म आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे, तर ते कोणते अभियान आहे? तर चार पर्याय दिला, हर घर लक्ष्मी, हर घर दुर्गा, हर घर सक्षम, यापैकी नाही. तर आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर हर घर दुर्गा हे आहे. अभियानाअंतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थिनींसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे. तर हर घर लक्ष हर घर दुर्गा हे ही काय आहेत ह्या अभि अभियाना अभियान आहे. कोणतं? हर घर दुर्गा अभियान आहे, हे महाराष्ट्र राज्याचंच आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, न न्यायमूर्ती के हेमा समिती कशा कशासाठी नेमण्यात आली आहे? चार पर्याय दिलेले आहे. हिंदी चित्रपट उद्योगामध्ये होणारी लैंगिक शोषणाचा तपास करणे, मराठी चित्रपट उद्योगामध्ये होणारी लैंगिक शोषणाचा तपास करणे, मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणारी लैंगिक शोषणाचा तपास करणे, यापैकी नाही. म्हणजे यावर त्या तिन्ही पर्यायावरून समजते की हे चित्रपटाशी संबंधित आहे, पण कोणत्या चित्र कोणत्या म्हणजे चित्रपट उद्योग आहे तर ते आपल्याला सांगायचं आहे. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय तीन, मल्याळम चित्रपट उद्योगामध्ये होणारी लैंगिक शोषणाचा तपास करण्यासाठी न्यायमूर्ती के हेमा समिती नेमण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, एकात्मिक बाल विकास सेवा योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना केव्हा सुरू करण्यात आली हा या प्रश्नाचे उत्तर तर सगळ्याच म्हणजे काही लोकांना देता देता येईल, कारण अभ्यासाची सुरुवातच एकात्मिक बाल विकास सेवा योजनेपासून झालेली आहे. तर त्याचे योग्य उत्तर काय आहे? पर्याय दोन, दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर. दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर हा एकात्मिक बाल विकास सेवा योजना दिवस म्हणून साजरा करण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न आहे, मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आली? मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आली? चार पर्याय दिलेले आहे. एक आहे दोन हजार वीस ऑक्टोबर दोन हजार तेरा, एक आहे दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा, दहा ऑक्टोबर दोन हजार अकरा, दोन ऑक्टोबर दोन हजार पंधरा. तर या चार पर्यायापैकी योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. कोणती योजना? मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आली असा हा प्रश्न आहे. तर त्याचे योग्य उत्तर आहे दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा. माझी कन्या भाग्यश्री योजना केव्हा सुरू करण्यात आली? चार पर्याय दिलेले आहे. एक ऑगस्ट दोन हजार सतरा, एक आहे दोन हजार दहा, एक आहे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा. तर माझी कन्या भाग्यश्री योजना केव्हाची आहे? तर माझी कन्या भाग्यश्री योजना ही आहे एक ऑगस्ट दोन हजार सतराची आहे. माझी कन्या भाग्यश्री योजना एक ऑगस्ट दोन हजार सतराची आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, बेटी बचाव बेटी पढाव योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? तर आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. सव्वीस सव्वीस जानेवारी दोन हजार सोळा, सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा, बावीस जानेवारी दोन हजार चौदा, बावीस जानेवारी दोन हजार पंधरा. तर ह्यामध्ये योग्य उत्तर कोणतं आहे ते आपल्याला निवडायचं आहे. तर त्याचे योग्य उत्तर कोणतं आहे? तर पर्याय चार, बावीस जानेवारी दोन हजार पंधराला सुरू करण्यात आली. बेटी बचाव बेटी पढाव योजना बावीस जानेवारी दोन हजार पंधराला सुरू करण्यात आली. त्यानंतरचा प्रश्न आहे, कन्या वन समृद्धी योजना केव्हा सुरू करण्यात आली? कन्या वन समृद्धी योजना केव्हा सुरू करण्यात आली? पर्याय चार दिलेले आहेत, दोन हजार दहा, दोन हजार चौदा, दोन हजार अकरा, दोन हजार चौदा, म्हणजे दोन जून दोन हजार चौदा आणि सत्तावीस जून दोन हजार चौदा. तर यामध्ये चार पर्याय आहेत. तर चार पर्यायापैकी योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. तर पर्याय तीन त्याचं योग्य उत्तर आहे. कन्या वन समृद्धी योजना केव्हाची आहे? तर सत्तावीस जून दोन हजार चौदाची आहे. सत्तावीस जून दोन हजार चौदाची कन्या वन समृद्धी योजना आहे.
त्यानंतरचं बघा, राजीव गांधी किशोरवयीन मुलींच्या सशक्तीकरणाची योजना केव्हा सुरू करण्यात आली? राजीव गांधी किशोरवयीन मुलीच्या सशक्तीकरणाची योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर चार पर्याय दिलेले आहे, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार अकरा, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहा, एक नोव्हेंबर दोन हजार दहा आणि एक नोव्हेंबर दोन हजार पंधरा. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये उत्तर सांगा, म्हणजे म्हणजे कसं तुम पण म्हणजे किती बरोबर येते ते तुम्हाला स्वतः ठरवता येईल, त्यामुळे चांगलं असते ते प्रॅक्टिस पण व्यवस्थित होते. तर त्याचे योग्य उत्तर आहे एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार दहा. राजीव गांधी किशोरवयीन मुलीच्या सशक्तीकरणाची योजना केव्हा सुरू करण्यात आली? ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहाची आहे ती. त्यानंतरचा प्रश्न, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम से केव्हा सुरू करण्यात आला? पर्याय चार दिलेले आहेत, एक नोव्हेंबर दोन हजार पंधरा, वीस जून दोन हजार अकरा, एक जून दोन हजार अकरा, दहा जून दोन हजार अकरा. चार पर्याय दिले आहेत, त्यापैकी एक उत्तर तुम्हाला निवडायचे आहे, तुम्ही निवडा, कमेंटमध्ये सांगा त्याचे उत्तर एक आहे की दोन आहे की तीन आहे की चार आहे. नंतर मी उत्तर सांगतेच, पण तुम्ही आधी सांगत जा उत्तर. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर सतराच्या तीन, एक जून दोन हजार अकराला, एक जून दोन हजार अकराला जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम सुरू करण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न बघा, मिशन इंद्रधनुष्य योजना केव्हा सुरू करण्यात आली? मिशन इंद्रधनुष्य मिशन इंद्रधनुष्य वीस जून दोन हजार अकरा, पाच ऑक्टोबर दोन हजार पाच ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर, पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा, एक जानेवारी दोन हजार दहा. मिशन इंद्रधनुष्य योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये आधी उत्तर देत जा. हे सगळं म्हणजे कसं हे सराव प्रश्न आहे तर आपल्या प्रॅक्टिससाठी आहे, त्यामुळे ह्याचं उत्तर तुम्ही दिलं तर ते तुमच्याच फायद्याचं आहे. चुकलं प्रश्नाचं उत्तर चुकेले याची भीती बाळगू नका, कारण माणूस चुकातूनच शिकत असतो आणि चुकलेला प्रश्न जास्त आठवणीत राहतो आपल्या. मिशन इंद्रधनुष्य योजना केव्हाची आहे? तर पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदाची आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, लेक लाडकी योजना केव्हा सुरू करण्यात आली? लेक लाडकी योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर बघा, लेक लाडकी योजना केव्हा सुरू करण्यात आली? दोन हजार चोवीस, दोन हजार वीस, दोन हजार दहा, दोन हजार बावीस. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय एक, दोन हजार चोवीसची आहे. लेक लाडकी योजना दोन हजार चोवीसची आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मिशन इंद्रधनुष्य मिशन इंद्रधनुष्य फाईव्ह पॉईंट झिरो योजना केव्हा सुरू करण्यात आली? म्हणजे पाच पॉईंट झिरो, पाच पॉईंट शून्य म्हणजे पा पाच पॉईंट झिरो मिशन इंद्रधनुष्य योजना केव्हा सुरू करण्यात आली? ते पर्यायामध्ये दिलं आहे एक जानेवारी दोन हजार दहा, सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा, सत्तावीस जून दोन हजार चौदा, चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस. तर ते केव्हा सुरू करण्यात आली? तर बघा, चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ही योजना सुरू करण्यात आली. कोणती? मिशन इंद्रधनुष्य फाईव्ह पॉईंट झिरो ही योजना चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सुरू करण्यात आली. त्यानंतरचा प्रश्न बघा, नवोदय विद्यालय रिकामी जागामध्ये सुरू झाले. नवोदय विद्यालय केव्हा सुरू झाले यावर आपण म्हणजे ह्या नवोदय विद्यालयासंदर्भात आपण एक म्हणजे मागे योजना पण डिटेलमध्ये अभ्यास आहे आपल्या चॅनलला. तर तो तुम्ही ज्या म्हणजे ताईंनी हा व्हिडिओ बघितला असणार त्यांना योग्य उत्तर देता येणार. चार पर्याय दिला आहे, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे पंच्याहत्तर, दोन हजार एक. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय पर्याय दोन, एकोणीसशे शहाऐंशी. नवोदय विद्यालय एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सुरू झाले. त्यानंतरचा प्रश्न बघा, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना रिकामी जागामध्ये सुरू झाली. दोन हजार पंधरा, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चार. तर कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना केव्हा सुरू झाली? तर त्याचे योग्य उत्तर तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा, मी सुद्धा सांगते. तर दोन हजार चारची आहे. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना दोन हजार चारची आहे. कारण योजनेच्या म्हणजे केव्हा सुरू झाली आणि त्या योजनेचा उद्देश ह्या गोष्टी जास्त करून विचारल्या जातात, डिटेलमध्ये विचारल्या जात नाही. त्यानंतर आहे युनिसेफ म्हणजे काय? तर त्याचं फु पूर्ण रूप आपल्याला युनिसेफचं विचारलं आहे. तर यामध्ये United Nation International Children's emer Emergency Fund. दुसरं पर्याय दिलेला आहे United National in National International Children's Fund. तिसरं प पर्याय आहे Union National International Children's Fund. चौथा पर्याय दिला आहे United National International Children's Fund. तर आपल्याला ह्या चार पर्यायापैकी योग्य उत्तर निवडायचं आहे. तर योग्य उत्तर काय आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पहिलंच बरोबर आहे, United Nations United Nation International Children's Emergency Fund असं युनिसेफचं पूर्ण रूप आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे की नवोदय विद्यालयामध्ये मुलींसाठी किती टक्के आरक्षण आहे? मुलींसाठी किती टक्के आरक्षण आहे? बावीस टक्के, तेहतीस टक्के, दहा टक्के की शून्य टक्के? तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय दोन, तेहतीस टक्के. नवोदय विद्यालया मुलींसाठी तेहतीस टक्के आरक्षण आहे. त्यानंतरचा प्रश्न, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम याचे लाभार्थी कोण आहेत? जन्म ते एकोणीस वर्षाचे बालक, वीस ते जन्म ते वीस वर्षाचे बालक, जन्म ते अठरा वर्षाचे बालक, जन्म ते बावीस वर्षाचे बालक. तर त्याच्या आपल्याला योग्य या चार पर्यायापैकी योग्य उत्तर निवडायचे आहे. तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये याचं उत्तर सांगा. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे लाभार्थी कोण आहेत?
तर राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाचे लाभार्थी कोण आहे? तर जन्म ते अठरा वर्षाचे बालक हे राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाचे लाभार्थी आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारताने बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारास भारताने बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारास रिकामी जागा रोजी मंजुरी दिली. भारताने बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारास रिकामी जागा रोजी मंजुरी दिली. तर पर्याय दिले आहे जून एकोणीसशे नव्वद, नोव्हेंबर दोन हजार, डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव, जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी. तर कोणत्या रोजी मंजुरी दिली भारताने, कशाला? तर बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारास. बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारास भारताने केव्हा मंजुरी दिली? तर त्याचं उत्तर आहे पर्याय तीन, डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला भारताने बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारास मंजुरी दिली. त्यानंतरचा प्रश्न बघा, अभिया अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये मुलींचा सहभाग वाढण्यासाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडून कोणती योजना राबविण्यात येते? अभियांत्रिकी क्षेत्रात मुलींचा सहभाग वाढविण्यासाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडून कोणती योजना राबविण्यात येते? केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडून. पर्याय चार दिलेले आहे, खडूफळा मोहीम, उन्नती योजना, आहार योजना, उडान योजना. तर त्याचं योग्य उत्तर आपल्याला निव निवडायचे आहे. तर ते अभियांत्रिकी क्षेत्राशी संदर्भात आहे, तर ते आहे पर्याय चार, उडान योजना. अभियांत्रिकी क्षेत्रात मुलींचा सहभाग वाढविण्यासाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण म शिक्षण मंडळाकडून कोणती योजना राबवण्यात येते? उडान योजना. कोणत्या योजनेअंतर्गत प्रत्येक प्राथमिक शाळेला किमान आवश्यक सुविधा, शैक्षणिक साहित्य, अध्यापन साहित्य उपलब्ध करून देण्यात येते? चार पर्याय दिले आहे, उन्नती योजना, उडान योजना, खडूफळा मोहीम आणि आहार योजना. तर प्रत्येक प्राथमिक शाळेला किमान आवश्यक सुविधा, शैक्षणिक साहित्य, अध्यापन साहित्य उपलब्ध करून देण्यात येते कोणत्या योजनेअंतर्गत? तर पर्याय आपल्याला चार दिलेले आहे, त्यातून आपल्याला योग्य निवडायचं आहे. तर ते आहे खडूफळा मोहीम. तीन पर्याय योग्य उत्तर आहे त्याचं. खडूफळा मोहीम या योजनेअंतर्गत प्रत्येक प्राथमिक शाळेला किमान आवश्यक सुविधा, शैक्षणिक साहित्य, अध्यापन साहित्य उपलब्ध करून देण्यात येते. त्यानंतरचा प्रश्न, सर्व शिक्षा अभियान केव्हा सुरू करण्यात आले? तर सर्व शिक्षा अभियान पर्याय चार दिलेले आहे, दोन हजार दहा, दोन हजार एक, एकोणीसशे न्याण्णव, एकोणीसशे साठ. तर सर्व शिक्षा अभियान हे केव्हा सुरू करण्यात आले? तर दोन हजार एकला. सर्व शिक्षा अभियान हे केव्हा सुरू करण्यात आले? दोन हजार एकला. त्यानंतरचा प्रश्न आहे, राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार केव्हा प्रदान केले जातात? तर राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार केव्हा प्रदान केला जात असतो? तर पर्याय दिलेला आहे चौदा नोव्हेंबर, एक नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर आणि बावीस नोव्हेंबर. तर यामधून आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे.
तर त्याचे उत्तर आहे चौदा नोव्हेंबर. चौदा नोव्हेंबर या दिवशी राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार प्रदान केला जात असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुलांसाठी पहिले राष्ट्रीय धोरण कधी स्वीकारण्यात आले? पर्याय दिलेले आहेत बारा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर, वीस जून एकोणीसशे सत्तर, वीस जून एकोणीसशे ऐंशी, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार अकरा. तर आपल्याला ह्या चार पर्यायापैकी योग्य उत्तर निवडायचे आहे. काय आहे? मुलांसाठी पहिले राष्ट्रीय धोरण, तर ते आहे चौऱ्याहत्तरचे एकोणीसशे चौऱ्याहत्तर. बारा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरला स्वीकारण्यात आले. मुलांसाठी पहिले राष्ट्रीय धोरण हे बारा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरला स्वीकारण्यात आले. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, अठरा वर्षाखालील कोणतेही व्यक्ती म्हणजे बालक हे रिकामी जागा धोरणात स्वीकारण्यात आले. कोणत्या धोरणामध्ये स्वीकारण्यात आले? तर त्यामध्ये चार धोरण दिलेले आहेत. राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे साठ, राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे पासष्ट, राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे सत्तर आणि राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तर. तर ह्या चार ह्याच्या पर्यायातून आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. काय? अठरा वर्षाखालील कोणतीही व्यक्ती म्हणजे बालक हे रिकामी जागा धोरणात स्वीकारण्यात आले. तर कोणत्या धोरणामध्ये स्वीकारण्यात आले? तर ते आहे राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तर. पर्याय चार त्याचे योग्य उत्तर आहे. राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तर नुसार अठरा वर्षाखाली कोणती व्यक्ती म्हणजे बालक हे स्वीकारण्यात आलं, ह्या धोरणामध्ये स्वीकारण्यात आलं. रिकामी जागा रोजी भारत सरकारने बालकांसाठी राष्ट्रीय सनदेची अधिसूची जारी केली. तर कोणत्या दिवशी म्हणजे कोणत्या दिवशी भारत सरकारने बालकांसाठी राष्ट्रीय सनदची अधिसूचना जारी केली? त्या पर्याय चार दिलेले आहेत. च बारा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर, वीस जून एकोणीसशे सत्तर, नऊ फेब्रुवारी दोन हजार चार आणि एक नोव्हेंबर दोन हजार पंधरा असे चार पर्याय दिलेले आहेत. तर त्यामध्ये आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? तर नऊ फेब्रुवारी दोन हजार चार हे त्याचं योग्य उत्तर आहे. भारत सरकारने बालकांसाठी राष्ट्रीय सनदेची सनदे सनदेची अधिसूचना नऊ फेब्रुवारी दोन हजार चार रोजी केली. त्यानंतरचा प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्राने संयुक्त राष्ट्राने रिकामी जागा हे बालनिधी स्थापना केली. तर संयुक्त राष्ट्राने संयुक्त राष्ट्राने बालनिधीची स्थापना केली. तर कोणती बालनिधी? चार पर्याय दिलेले आहेत, U N O E, I B A, S W C A आणि दुसरं आहे युनिसेफ म्हणजे U N I C E F म्हणजे युनिसेफ. तर आपल्याला चौतीसचं योग्य उत्तर निवडायचे आहे. तर पर्याय तीनच योग्य उत्तर आहे युनिसेफ. युनु युनिसेफ बालनिधीची स्थापना संयुक्त राष्ट्राने केली. त्यानंतरचा प्रश्न, केंद्र सरकारने राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणते आहे? केंद्र सरकारचे राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणते आहेत? तर बालशक्ती पुरस्कार, बालकल्याण पुल पुरस्कार एक आणि दोन्ही बरोबर आहेत, यापैकी नाही. तर आपल्याला चार पर्यायांमधून योग्य उत्तर द्यायचे आहे. तर ते योग्य उत्तर काय आहे? पर्याय एक, बालशक्ती पुरस्कार हे केंद्र सरकारचे राष्ट्रीय बाल पुरस्कार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत कोणती मोहीम सुरू करण्यात आली?
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमांतर्गत कोणती मोहीम सुरू करण्यात आली? पर्याय चार दिलेले आहेत. पोलिओ लसीकरण मोहीम, कोरोना लसीकरण मोहीम, मलेरिया लसीकरण मोहीम, यापैकी नाही. तर बघा, कोरोना तर नाही आहे, कारण कोरोना केव्हाच आहे? एकोणी म्हणजे दोन हजार एकोणीस वीस ह्या काळातला कोरोना आहे, त्यामुळे पर्याय तीन दोन कटला, पर्याय चार पण कटला. तर ह्या दोनपैकी योग्य उत्तर कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. सांगा तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगत चला. तर त्याचे योग्य उत्तर आहे पहिलंच, पोलिओ लसीकरण मोहीम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम म्हणून सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की राष्ट्रीय राष्ट्रीय बाल संस्थे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर पर्याय चार दिलेले आहेत. बारा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर, वीस जून एकोणीसशे सत्तर, वीस जून एकोणीसशे ऐंशी, सात जानेवारी दोन हजार चौदा. तर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर सात जानेवारी सात जानेवारी दोन हजार चौदाला राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम सात जानेवारी दोन हजार चौदाला सुरू करण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा रिकामी जागा दरम्यान राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा केला जातो. राष्ट्रीय पोषण सप्ताह केव्हा साजरा केला जातो? पर्याय चार दिलेले आहे. एक ते सात ऑगस्ट, एक ते सात जानेवारी, एक ते सात सप्टेंबर आणि एक ते सात नोव्हेंबर. तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? तर एक ते सात सप्टेंबरला राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा केला जात असतो. राष्ट्रीय पोषण सप्ताह केव्हा साजरा केला जात असतो? एक ते सात सप्टेंबरला. त्यानंतरचा प्रश्न बघा, सेहर सेहर हा कर्ज म्हणजे क्रेडिट शिक्षण कार्यक्रम रिकामी जागामध्ये सुरू करण्यात आला. पर्याय चार दिलेले आहेत. जानेवारी दोन हजार तेवीस, मार्च दोन हजार बावीस, नोव्हेंबर दोन हजार तेवीस, जुलै दोन हजार दोन हजार चोवीस. तर त्याचे योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. तर पर्याय चार हे त्याचे योग्य उत्तर आहे. जुलै दोन हजार चोवीसला सेहर हा कर्ज म्हणजेच क्रेडिट शिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला जुलै दोन हजार चोवीसला. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी जग जगन्ना अम्मा ओडी योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? शब्दावरून सुद्धा आपल्याला राज्य ओळखता येतो. पर्याय चार दिलेले आहे, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि केरळ. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय दोन, आंध्र प्रदेश. कोणती योजना आहे? जगन्ना अम्मा ओडी योजना महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी योजना आहे आणि हे आंध्र प्रदेश राज्यात सुरू करण्यात आली. त्यानंतरचा प्रश्न आहे, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी महालक्ष्मी योजना कोणत्या राज्यात राबवली जाते? कोणती?
महालक्ष्मी योजना महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारीच आहे. तर ती योजना कोणत्या राज्यामध्ये राबवली जाते? पर्याय चार दिले आहे, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि तेलंगणा. तर त्याचं योग्य आहे उत्तर आहे तेलंगणा, त्याचं योग्य उत्तर. महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी लक्ष्मी भंडार योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? चार पर्याय दिलेला आहे, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि केरळ. तर त्यामध्ये आपल्याला योग्य उत्तर निवडा निवडायचं आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय एक, पश्चिम बंगाल. महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी कोणती? लक्ष्मी भंडार योजना. लक्ष्मी भंडार योजना कोणत्या राज्याची आहे? तर पश्चिम बंगाल. त्यानंतरचा प्रश्न बघा, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? पर्याय दिला आहे पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, केरळ. तर त्याचे योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश. योग्य उत्तर हिमाचल प्रदेश आहे. कोणती योजना? इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना हे सुद्धा महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी योजना आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी कोणती योजना? अरुणोद अरुणो अरुणोदय योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवली जाते? चार पर्याय दिलेले आहेत, पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, आसाम आणि केरळ. तर त्याचे योग्य उत्तर आहे आसाम. आसाम राज्याची योजना आहे. कोणती योजना? अरुणो अरुणोदय योजना ही आसाम राज्याची आहे. ते महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारीच आहे. त्यानंतर महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री लाडकी बहना योजना कोणत्या राज्यात राबवली जाते? तर लाडकी बहना योजना आहे हां, हिमाचल पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश आणि केरळ. तर त्याचे योग्य उत्तर आहे कोणतं? तर मध्य प्रदेश. महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री लाडकी बहना योजना मध्य प्रदेशमध्ये राबवली जाते आणि त्यातूनच त्या मध्य प्रदेश राज्याकडूनच प्रेरणा घेऊन महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी ब बहीण असं योजना राबवण्यात आली. असेलच पुढे प्रश्न बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा लाभ खालीलपैकी खालील लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा कोणती आहे? हेच आहे आपले मुख्यमंत्री माझी लाडकी बहना योजना ही महाराष्ट्र राज्याची आहे आणि ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा म्हणजे कोणती आहे ते आपल्याला निवडायचे आहे. अठरा ते पासष्ट वर्ष, एकवीस ते साठ वर्ष, अठरा ते साठ वर्ष की एकवीस ते पासष्ट वर्ष, कोणती वयोमर्यादा दिलेली आहे? ज्या महिलांनी फॉर्म वगैरे भरला त्यांना तर माहीत असेलच. मी मी फॉर्म भरली नाही कारण माझ्याकडे कोणते डॉक्युमेंट्स नव्हते, त्यामुळे मला नाही भरता आलं हे फॉर्म. तर ते आहे चार, एकवीस ते पासष्ट वर्ष पूर्ण झाल्या म्हणजे एकवीस वर्षापासून ते पासष्ट वर्ष, म्हणजे ज्यांचे एकवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या महिला आणि वयाचे पासष्ट वर्षापर्यंत असणाऱ्या योजना म सॉरी एकवीस वर्ष पूर्ण झालेल्या महिला आणि पासष्ट वर्षाच्या आत आतील महिला त्यांना या योजनेचा लाभ मिळाला, पासष्टच्या पुढील महिलांना मिळाला नाही. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना मुख्यमंत्री महिला सन्मान योजना कोणत्या राज्यात राबवली जाते? चार पर्याय दिले आहे, मध्य प्रदेश सॉरी पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश आणि दिल्ली. चार पर्यायामधून आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे, तर त्याचे योग्य उत्तर आहे दिल्ली. चार पर्याय योग्य उत्तर आहे. महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना ही दिल्लीची आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, उत्तर प्रदेश सरकारने मुख्यमंत्री बालसेवा योजना सुरू केलेली आहे. बी पर्याय दिला आहे, योजनेनुसार पालकांचे पालकाचे निधन झालेल्या निराधार बालकास मासिक दोन हजार पाचशे दोन हजार पाचशे रुपये दिले जातात. तर आपल्याला पर्याय दिलेले आहे फक्त ए बरोबर, बी बरोबर, ए ओ बी बरोबर, ए आणि बी चूक. तर त्यामध्ये आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर ए आणि बी हे दोन्ही विधान बरोबर आहे. म्हणजेच उत्तर प्रदेश सरकारने मुख्यमंत्री बाल सेवा योजना सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री बाल सेवा योजना कोणत्या राज्याची आहे? तर उत्तर प्रदेश राज्याची योजना आहे. बाल सेवा योजना उत्तर प्रदेश राज्य. तर या योजनेनुसार काय असते, तर पालकांचे निधन झालेल्या निराधार बालक असतो त्याला मासिक दोन हजार पाचशे रुपये दिले जातात. त्यानंतरचा प्रश्न बघा, मुख्यमंत्री मुख्य मुख्यमंत्री मैया सन्मान योजना नुकतेच कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? मुख्यमंत्री मैया सन्मान योजना पर्याय दिलेले आहे झारखंड, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश आणि दिल्ली. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक झारखंड. मुख्यमंत्री मैया सन्मान मुख्यमंत्री मैया सन्मान योजना मुख्यमंत्री मैया सन्मान योजना ही कोणत्या राज्याची आहे? तर झारखंड राज्याची आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऑपरेशन नन्हे फरिश्ते कशाशी संबंधित आहे? लसीकरण, शिक्षण, रेल्वे स्थानके आणि रेल्वे गाड्यामध्ये संकटात सापडलेल्या बालकांची सुटका कर सु सुटका करून त्यांचे रक्षण करणे यापैकी नाही. तर ह्याचे योग्य उत्तर आहे पर्याय तीन, रेल्वे स्थानके आणि रेल्वे गाड्यामध्ये संकटात सापडलेल्या बालकांची सुटका करून त्यांचे संरक्षण करणे या उद्देशाने नन्हे फरिश्ते नन्हे ऑपरेशन नन्हे फरिश्ते ही योजना सुरू करण्यात आलेली. अशा पद्धतीने आपण ह्या व्हिडिओमध्ये एकूण पन्नास प्रश्न सराव केलेले आहेत, जे चालू घडामोडीचे संदर्भित महिला व बालकांसंदर्भातल्या ज्या महत्त्वपूर्ण योजना आहेत त्या संदर्भ म्हणजे त्याबद्दल होते. तर जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.